चाळीसगाव न्यायालय, दिवाणी खटल्यात अर्ज मंजूर, प्रतिवादींना खर्चासह निर्देशांचे पालन करण्याचे आदेश. ठळक बातमी. चंदवड, नाशिक. कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी C J J D and J M F C Chandwad यांच्या न्यायालयात सुरू असलेल्या योगेश मोतीराम वाकचौरे विरुद्ध मारुती रंगनाथ वाकचौरे या दिवाणी खटल्यात आर सी एस शून्य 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 तीन एक शून्य दोन हजार चोवीस न्यायालयाने महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे. कोर्टाचे कामकाज आणि आदेश. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सुनावणीत न्यायाधीशांनी अर्ज क्र. अठरा ॲप्लिकेशन एक्स पूर्णांक अठरा शतांश मंजूर केला आहे. खर्चासह अर्ज मंजूर. हा अर्ज मंजूर करताना न्यायालयाने प्रतिवादींना पाचशे रुपये इतका खर्च वादीला प्लेंटिफ देण्याचा निर्देश दिला आहे. प्रतिवादींना निर्देशांचे पालन करण्याचे आदेश. या आदेशानुसार प्रतिवादी क्रमांक एक ते तीन आणि पाच ते आठ यांना पुढील सुनावणीच्या तारखेपूर्वी न्यायालयाच्या निर्देशांचे पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पुढील कार्यवाहीची सूचना. दिलेल्या निर्देशांचे पालन न केल्यास न्यायालय या प्रकरणाची पुढील कार्यवाही सुरू करेल, अशी स्पष्ट सूचना प्रतिवादींना देण्यात आली आहे. या प्रकरणात प्रतिवादींना वेळेत आदेशाचे पालन करणे आवश्यक आहे, अन्यथा खटला पुढे चालणार आहे.
काय डॉक्युमेंट दिले, काय
<coughs> स्टार्ट म्हणा त्या टायमाला तू चालू करे. नमस्कार. आज नाशिक जिल्ह्यातून चांदवड तालुका तळेगाव रोही याच्या अंतर्गत <coughs> जो हा दोन्ही शेतकऱ्यांचा वादविवाद होता, पण हा वादविवाद आता सध्या एकदम प्रगतीपथावर आला. मंडळ अधिकारी तलाठी मॅडम आणि आपले रंजे दादा आणि हटकर दादा या घटनास्थळी हजर आहे. परंतु आपले वरिष्ठ अधिकारी मंडळ अधिकारी रावसाहेब, आज तुम्ही रस्ता जो खुला करू राहिले याच्याबद्दल आपण काय बोलता?
रोही येथील गट नंबर नऊशे पंच्याहत्तर या गटाच्या मध्यावरून माननीय तहसीलदार साहेब चांदवड यांच्याकडील आदेशानुसार आपण सदरचा वहिवाट रस्ता आज खुला केलेला आहे.
आपले माजी पुढे या या पुढं आपले तळेगावचे माजी सरपंच
आणि काय आज आपल्या मंडळ अधिकारी रावसाहेब यांच्या मध्यस्थीने तसेच तलाठी मॅडम यांच्या सहकार्याने तहसीलदार साहेबांच्या आदेशानुसार जो नऊशे पंच्याहत्तर गटाचा उर्वरित पुढील नऊशे पंचावन्न नऊशे शेवट काय तो नऊशे नऊशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंतचा रस्ता खुला करण्यात येत आहे. अभिनंदन तुमचं महसूल विभागात.
R K S news, Sukhdev Kedare, Talegaon.